dattaguru हे केवळ उपदेशकच नाही, तर ते स्वयं अनुभवलेले सत्य आहे. जगाच्या गोंधळात जेव्हा माणूस हरवतो तेव्हा अवधूत गुरु मार्गदर्शक दीपस्तंभासारखे पुढे उभे राहतात. ते कधी तपस्वी संन्यासी, कधी दयाळू पिता, तर कधी जगद्गुरु रूपाने प्रकट होतात. भक्ताच्या हाकेला धावून येणारे, दीन दुबळ्यांना आधार देणारे तेच हे अवधूत दत्त. त्यांच्या पादुकातील तेज आत्म्याला शांती देते आणि त्यांच्या नामस्मरणाने अंतःकरणातील भय, शोक, क्लेश नाहीसे होतात. दत्त महाराज कोणालाच काही कमी पडू देत नाहीत. तुमची दुःख घेऊन तुमची झोळी सुखाने भरतात. फक्त श्रद्धा व भक्ती हवी. अनेक जन्मातील पापांचे क्षय होऊन पुण्यकर्मफल प्रारंभ झाल्याशिवाय दत्तभक्ती उदित होत नाही. आपल्या मनी एक दृढ भाव हवा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक अत्रिनंदन भगवान श्री दत्तात्रेयांना मी नमस्कार करतो.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.